उपोषण सुरू केलं होतं. गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी इथं आले. काय ठरलं, काय निर्णय झाला?
11 तारखेपासून मी जे माझं बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं, या ज्या आळेफाट्यावर वाढते अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि या ग्रामपंचायत्या झालेल्या नमुना नंबर 8च्या नोंदींच्या विरोधात, तर मी आता माननीय गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या ज्या प्रश्नांबद्दल शंका होत्या, तर त्यांनी मला त्याच्यावर मार्ग काढतील 30 तारखेपर्यंत, ह्या येत्या दिनांक 30 जूनपर्यंत त्याच्यावर ते संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई, कर्मचारी अधिकारी जे काय असतील त्यांच्यावर कारवाई करतील आणि ज्या काही या इलिगल नोंदी झालेल्या आहेत तर त्यांना जो काही शेरा असेल ज्या नोंदींच्या संदर्भातला तो त्यावर त्या उतार्यांवर येईल अशा प्रकारचं मला आश्वासित केलेलं आहे.
सूर्यवंशी तोंडी का लेखी?
लेखी स्वरूपात मला दिलेले आहेत आणि ज्या काही अनधिकृत बांधकामावरती कारवाई, नोंदींवर कारवाई ते करण्याचं आश्वासित केलेलं आहे. माझ्या 1 ते 8 मागण्यांचं पत्र मी त्यांना दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. मी या सर्व ग्रामस्थांचा, BDO साहेबांचा आणि पत्रकार मित्रांचा सर्वांचा सन्मान ठेवून या ठिकाणी माझं जे आजचं अन्नत्याग उपोषण होतं ते मी ह्या 30 तारखेपर्यंत, जसं साहेबांनी 30 जून 2024पर्यंत जसं साहेबांनी सांगितलं, सूर्यवंशी साहेबांनी, यावर कारवाई जर झाली नाही, मी आज स्थगित करतो हे आंदोलन, पण जर हेच कारवाई जर झाली नाही तर याहीपेक्षा मी मोठ्या स्वरूपात आळेफाटा चौकात या विषयाच्या विरोधात बसेल.
30 जून.
मी एवढं सांगून मी सर्व पत्रकार मित्रांचा आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही आलात त्याबद्दल देखील धन्यवाद.
धन्यवाद.